हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, आपल्या सर्वांसाठी खुशखबर खुशखबर खुशखबर. आपल्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आपण सरकारकडे जी मागणी केली होती की आम्हाला अपात्र बहिणींची यादी द्या, तर त्यांनी पात्र बहिणींची यादी दिलेली आहे. याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. ही यादी कशी आली, तुम्हाला ही यादी कुठे पाहायची आहे, सविस्तर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हा सर्व बहिणींना मला thank you म्हणायचं आहे, कारण की हे तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. कालचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोच, पण त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, आपण सरकारकडे मागणी केली होती की आम्हाला अपात्र बहिणींची यादी द्या, तर सरकारने काल म्हणजे एकोणीस तारखेला आपल्याला काय दिलेली आहे, यादी दिलेली आहे. याबद्दलची ही न्यूज असणार आहे. बरं, वीस आठ दोन हजार पंचवीस ची न्यूज आहे. मग ती यादी पहिले काय आहे काय जाणून घेण्याच्या अगोदर लाडक्या बहिणींचे काय मेसेजेस आले ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, जेणेकरून आपला जो मेसेज आहे सरकारकडे योग्य पद्धतीने जाईल आणि सरकारला जो निर्णय द्यायचा आहे तो लाडक्या बहिणींच्या फेवरमध्ये देतील, हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघा, दादा आमच्या अंगणवाडी सेविका सर्वे करत नाही, येवले जून जुलै जून पासून पैसे आलेले नाही म्हणते, गरज आहे, तीन आहोत म्हणजे आमच्याकडे तीन बहिणी आहेत, दोन बहिणीला तरी मिळावं, एका बहिणीला नाही मिळालं चालेल. यांचं काय म्हणणं आहे, आमच्या घरी तीन महिला आहेत, दोन मिळावं, एक नाही मिळालं तर चालेल. म्हणजे आता थोडंसं आपल्या लाडक्या बहिणी सुद्धा शांत झालेल्या आहेत आणि त्यांनी म्हटलेलं आहे की तीन नको, आम्हाला दोन भेटला तरी चालेल, पण माझं असं म्हणणं आहे लाडक्या बहिणींनो, आपल्याला तिघींना सुद्धा द्यायचं आहे, तिघींना सुद्धा काय असायला पाहिजे, भत्ता मिळायला पाहिजे. नंतर आहे, आमच्या रेशन कार्डमध्ये एकच महिला आहे, गाडी नाही, शेती नाही, उत्पन्न कमी आहे, तरी सुद्धा जून जुलै हप्ता आलेला अंगणवाडीमध्ये यादी आलेली नाही, पैसे येतील का नाही? बघा, या लाडक्या बहिणीने म्हटलं आहे की अंग त्या राशन कार्डवर मध्ये तर एकच महिला आहे, मग यांना का नाही? तर मला सांगा, हा काही फ्रॉड तर वगैरे नाही रे, करप्शनचा काही इश्यू नाही का, सरकारने घोळ तर केला नाही का? मला सरकारला हेच म्हणायचं आहे, ही बहीण अपात्र का ठरली हे सुद्धा तुम्ही आम्हाला उत्तर देणं सरकारचं काम आहे. नंतर बघा, आमचं काम करायला कोणी तयार नाही, अंगणवाडी सेविका पण नाही बोलतात, पंचायत समितीकडे गेलो ते म्हणाले की सगळं सुरळीत होईल, थोडे दिवस थांबा, आता आम्ही काय करायचं तुम्ही सांगा. म्हणजे बघा लाडक्या बहिणींनो, अंगणवाडी सेविकाकडे इन्फॉर्मेशन नाही, पण पंचायत समितीकडे इन्फॉर्मेशन आहे आणि पंचायत समितीने त्यांना सरळ सांगितलंय की थोडे दिवस थांबा, सगळं सुरळीत सुरळीत होईल. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, आपण आता अपात्र मधून पात्रमध्ये येणार आहेत आणि प्रत्येक लाडक्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट हा भत्ता मिळणार म्हणजे मिळणार, इथून आपल्याला समजून येतं, बरोबर. त्यानंतर आता मेसेज बघा, मी आणि माझी मुलगी पात्र असून आम्हाला पैसे आले नाही, मी अंगणवाडी सेविका आहे. बघा, या ज्या मॅम आहे त्यांचं नाव आहे शारदा देशमुख मॅम, यांनी सरळ टाकलं आहे की मी अंगणवाडी सेविका आहे, स्वतः अंगणवाडी सेविका आहे. त्यांनी काय म्हटलंय, मी आणि माझ्या मुलीकडे जे आम्ही पात्र होतो तर या अपात्रमध्ये आमचं नाव आलेलं आहे आणि आम्हाला मानधन मिळत नाही आहे. तर म्हणजे हे तर रिझन असू शकत असू शकतं ना लाडक्या बहिणींनो की अंगणवाडी बहिण्यांच अपात्र ठरले आहे, त्या अपात्र ठरल्या म्हणून तुमचं काही ते करून नाही राहिले किंवा तुमची पडताळणी करत नाही, असं सुद्धा एखादी रिझन असू शकतं. म्हणून अंगणवाडी सेविका त्या पात्र लिस्टमध्ये आहे की नाही हे पहिले बघा, त्यांचं मन ओळखा आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या अंगणवाडी सेविकाकडे जाऊन योग्य पद्धतीने विचार करा, बरोबर. त्यानंतर बघा एक मेसेज आहे, exactly if there are four members in family voting for four has given But while given money, म्हणजे याचा सरळ असं म्हटलंय की आम्ही चार बहिणी आहोत किंवा चार घरचे लोक आहोत, या चार पैकी जर दोन बहिणींनाच फक्त भत्ता मिळाला तर का दोनच बहिणींनी मतदान करावं का? हा प्रश्न एक सुंदर प्रश्न उचललेला आहे. त्यांचं नाव आहे अनुष्का शर्मा मॅमनी, बरोबर, विराट कोहलीच्या पत्नी तर नाही, यांना सुद्धा का <laughs> पंधराशे रुपयाचा मानधन हवं होतं, पण यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की लाडक्या बहिणींना जर घरी दोन असेल तर दोनच बहिणींना करायला पाहिजे की चार असेल तर चारही बहिणींना मतदान करायला पाहिजे का? सरकारने या गोष्टीवर विचार करायला पाहिजे, अन्यथा जेव्हा निवडणूक होईल तेव्हा आमच्या बहिणी सरकारला अपात्र ठरवेल. ही क्षमता आमच्या बहिणीमध्ये आहे, हे सरकारने डोक्यामध्ये सेट करून घ्यावं. त्यानंतर बघा, मला जानेवारीपासून हप्ता आलेला नाही, मी काय करावे? एक तर लाडकी बहीण अशी आहे की तिला जानेवारीपासूनच नाही आलाय, मग या बहिणी ज्यांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जेव्हा कधीपासून आले नाही यांना सरकारने कळवायला पाहिजे होतं की त्या बहिणी अपात्र का झाल्या, रिझन्स द्यायला पाहिजे होते. म्हणजे तुम्हाला पैसे येत आहे आणि तुमचे डायरेक्टली पैसे बंद होत आहे, असं होऊ शकत नाही. हा भयंकर मोठा फ्रॉड असू शकतो. म्हणून सरकारला माझी नम्र विनंती आहे, माझ्या बहिणींसोबत खेळी करू नका. माझ्या प्रत्येक बहिणीला तुम्ही पात्र ठरवा आणि महिन्याचे पंधराशे रुपये द्या, बरोबर. नंतर एक आहे चौदा हप्ता देतो, आमचे जून जुलै पासून हप्ते आले नाही, म्हणजे हे कंटिन्युअस पुढचे हप्ते देऊन राहिले पात्र बहिणींना, पण अपात्र बहिणींबद्दल जास्त बोलत नाही आहेत. म्हणून मी सरकारला पुन्हा एक नम्र विनंती करतो की माझ्या अपात्र बहिणींना तुम्ही पात्र ठरवा आणि नंतरचेच तुम्ही काय आहेत ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना सुद्धा पैशाचा वाटप करा. नंतर एका बहिणीने तर खूप मोठा मेसेज दिलाय, निर्णय सरकार देते पण बहिणींना हप्ते आले नाही, आम्ही पात्र आहे पण आमचे जून पासून हप्ते आले नाहीत. म्हणजे यांचं सरळ म्हणणं या ताईचं की आम्ही पात्र असून सुद्धा आम्हाला पैसे आलेले नाहीत. त्यानंतर बघा, आम्ही अपात्र ठरवण्यात आले आहे, आम्ही कोणत्या कारणाने अपात्र आहोत ते स्पष्ट सांगावे. म्हणजेच काय, ज्या जून महिन्याच्या सत्तावीस लाख, जुलै महिन्याच्या पन्नास लाख असं सत्याहत्तर लाख बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत, त्यांनी त्यांना सरकारने योग्य ते रिझन द्यावं की तुम्ही अपात्र का ठरले आहेत. कारण जर त्या पात्र असतील तर तुम्ही अपात्र का ठरवत आहे? मला तर मधामध्ये आहे ना घोळ वाटत आहे काहीतरी. म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही एकजूट व्हा. एकजूट झाल्यानंतर आपण जी मागणी करतोय व्हिडिओच्या माध्यमातून ही सरकारपर्यंत पोहोचेल आणि आपल्याला योग्य तो न्याय मिळेल. नंतर बघा एक मेसेज आहे, मी नागपूर जिल्ह्यामधून आहे आणि माझ्या आईला अपात्र ठरवण्याचे कारण सांगा, आम्हाला जून जुलै पैसे आले नाहीत. म्हणजे एका ताईनी असं म्हटलेलं आहे की माझी आई अपात्र आहे, माझी आई पात्र आहे, मी सुद्धा मी पात्र आहे, पण आम्हाला अजून पैसे आले नाहीत. त्याचे कारण सांगणे सरकारवर जबाबदारी आहे आणि सरकारने ते करावंच, बरोबर. मग यादी कोणाची आली आहे तुम्हाला मी बोललो तर लाडक्या बहिणींना मला सांगा, ज्या बहिणींना जून मध्ये पैसे मिळालेले नाहीत किंवा जुलैचा लाभ मिळालेला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका, आणि ज्या बहिणींना जुलैचा लाभ मिळाला आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका. कारण ही जी लाडकी बहीण योजना आहे आणि जो ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आहे हे फक्त त्याच लाडक्या बहिणींना मिळणार आहे त्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्यामध्ये काय मिळाला होता, हप्ता मिळालेला होता, बरोबर. या बहिणांची यादी जाहीर झालेली आहे, तुम्ही तुमचे नाव त्या लिस्टमध्ये आहे की नाही चेक करू शकता. कसे चेक करायचं मी तुम्हाला सांगतो. बघा, नागपूर जिल्ह्यामध्ये पाच लाख एकोणीस हजार अर्ज होते, पात्र बहिणी होत्या, त्यापैकी जुलै महिन्यामध्ये चार लाख पाच हजार महिलांनाच काय मिळाला पात्रता म्हणजेच लाभ मिळालेला आहे, बाकीच्या बहिणींना मिळालेला नाही. अमरावतीमध्ये सहा लाख अठ्याहत्तर हजार महिला पात्र होत्या, त्यांना मानधन मिळत होता, पण जुलैमध्ये सहा लाख वीस हजार महिलांनाच मिळाला, बरोबर. त्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल गोंदिया जिल्ह्यामध्ये तीन लाख बारा हजार पैकी दोन लाख ऐंशी हजारच बहिणी यांना जुलै महिन्याचा लाभ मिळाला, म्हणजेच त्यांना ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळेल. नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा लाख ते पस्तीस हजार इतक्या बहिणी तयार होत्या, पण जुलै महिन्यामध्ये त्यांना किती तेरा लाख ऐंशी हजार बहिणींनाच मानधन मिळालं. अहिल्यानगरमध्ये अकरा लाख सव्वीस हजार पण दहा लाख सहा हजार इतक्याच महिलांना जुलैचा हप्ता मिळालाय. जळगावमध्ये दहा लाख पस्तीस हजार पण लाभ जो मिळाला जुलैचा तो नऊ लाख पंचेचाळीस हजारांना, म्हणजे याच बहिणींना ऑगस्ट महिन्यामध्ये काय मिळणार आहे, पैसे मिळणार आहे. ज्या बाकीच्या बहिणी आहेत त्यांना घाबरून जायचं काम नाही. तुमच्यासाठी मी सरकारकडे मागणी करतोय की या अपात्र बहिणींना पात्र ठरवा. जशी आपली ही यादी जाहीर केली तशीच आमच्या अपात्र बहिणींची यादी जाहीर करा. आणि जर तुम्ही खरंच त्या बहिणींना अपात्र करणार असाल तर त्याचं प्रॉपर रिझनिंग द्या आम्हाला, आम्हाला प्रॉपर रिझन द्या तुम्ही का बरं बंद करताय. आणि ज्या बहिणींकडे पैशाची गरज नाही आहे आणि ज्यांना तुम्ही पैसे देत आहे त्या बहिणींची सुद्धा योग्य पडताळणी होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मग त्यानंतर बघा कुठे तुम्हाला ही यादी बघायला मिळेल, तर बघा लाडकी बहीण Maharashtra Maharashtra gov dot in, हे महाराष्ट्र पूर्ण टाका, गव डॉट इन यावर गेल्यानंतर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाका. जसं मी टाकतो इथे सेव्हन झिरो थ्री झिरो, बरोबर, हा माझा मोबाईल नंबर आहे, तुम्ही टाका तुमचा नंबर. त्यानंतर तुम्हाला एक ओटीपी येईल. ओटीपी झाल्यानंतर तुमचं लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा फॉर्म दिसेल. तिथे तुम्हाला इथे काहीतरी अप्लिकेशन मेड अर्लियर असं एक काहीतरी नाव दिसेल, दुसरं प्रोफाईल, स्कीम इन्फॉर्मेशन आणि लॉग आउट. हे व्हाईट यासाठी आणलं की थोडंसं प्रायव्हसी असायला पाहिजे, ज्यांचे फॉर्म्स मी बघितले. तर बघा काय करायचं आहे, इथे अप्लिकेशन मेड अर्लियरवर जायचं. त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा जे वेब पेज ओपन होईल, ते अप्रूव्ह दिसेल, ते नो दिसेल, अप्रूव्ह दिसेल, नो दिसेल, अप्रूव्ह दिसेल, नो दिसेल. समजा हे अप्रूव्ह आणि नो आहे म्हणजे तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार म्हणजे मिळणार. समजा बघा इथे अप्रूव्ह आहे आणि इथे नोच्या जागी काय असतं, येस असतं, तर तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा भत्ता मिळालेला नसता. दादा का बरं नसता मिळाला? इथे येस असणं म्हणजे काय, तुम्ही लाडक्या बहिणींनो तुम्ही दुसऱ्या योजनेचा फायदा घेताय, दुसरी किंवा दुसऱ्या योजनेचा काय घेताय तुम्ही लाभ घेताय, म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना उपलब्ध होणार नाही. पण इथे जर नो असेल तर तुम्ही दुसऱ्या योजनेचा कोणताही लाभ घेत नाही, तुम्हाला इथे पैसे मिळणार, बरोबर. त्याचबरोबर तुम्हाला काय पाहिजे की जे तुमचं डीबीटी आहे, तुमचं बँकांसोबत ते काय पाहिजे, इथे स्टेटस ऍक्टिव्ह स्टेटस पाहिजे, तरच तुमच्या अकाउंटला पैसे येतील. लाडक्या बहिणींनो यादीमध्ये नाव आहे पण तुमचं आधार सोबत तुमचं बँक अकाउंट ऍक्टिव्ह नाहीये स्टेटस, तर तुम्हाला ते मिळणार नाही. मग माझ्या या अपात्र बहिणींचं काय, तर मला सरकारकडे एवढीच मागणी आहे, माझ्या या पन्नास लाख अपात्र बहिणींना, ह्या तर काय झाल्या जुलै महिन्याच्या, अशाच जून महिन्याच्या आहेत, अशा टोटल सत्याहत्तर लाख बहिणी, या बहिणींना तुम्ही पात्र ठरवा आणि या प्रत्येक बहिणींची यादी तुम्ही द्यावी, हीच मागणी आमची आहे. हीच मागणी आहे की यादी जाहीर करावी लवकरात लवकर. त्याचबरोबर जाहीर केलेल्या यादीमध्ये तुम्ही आम्हाला रिझन सुद्धा द्यावे की कोणत्या कारणास्तव अपात्र ठरवलेला आहे.
बरोबर. त्यानंतरची न्यूज आहे, लाडकी बहीण योजना साताऱ्यात चौऱ्याऐंशी हजार अपात्र लाडक्या बहिणी एकशे एकावन्न कोटीची वसुली होण्याची शक्यता. बघा, ही न्यूज फेक आहे. जर तुम्हाला कोणीही म्हणत असेल की अशा पद्धतीची लाडक्या बहिणींकडनं वसुली होणार आहे तर ही न्यूज काय पूर्णपणे खोटी आहे, बरोबर. ही फक्त न्यूज आहे, बाकी काहीच नाही. लाडक्या बहिणींकडनं पैसा वसुली होणार नाही आहे. आणि मला हेच सांगायचं आहे, का बरं तुमच्याकडनं पैसा वसुली करत? सरकारमध्ये जे लोक बसले आहेत ते तर महिन्याचे लाखो करोडो पगार घेतात, मग या लाडक्या बहिणींना जर दीडशे रुपये महिन्याचे दिले तर ही वसुली करायची आहे? तर नो. लाडक्या बहिणींनो, तुमच्यामध्ये एवढी क्षमता आहे की नवीन इलेक्शनमध्ये सरकारला तुम्ही सुद्धा अपात्र किंवा पात्र घोषित करू शकता. जर सरकारने या सत्याहत्तर लाख बहिणीला पात्र केले नाहीत तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काय करायचं आहे. म्हणून मला एवढंच लाडक्या बहिणींना म्हणायचं आहे, या व्हिडिओला तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी जी आहे सरकारकडे इतक्या ठामपणे मांडायची आहे की सरकारला नतमस्तक व्हावं लागेल आणि तुम्हा सर्व बहिणींना पात्र घोषित करावे लागेल. पुन्हा एकदा मी लाडक्या बहिणींना माझ्यातर्फे म्हणतो की लाडक्या बहिणींना आपल्याला काय करायचं आहे, या सत्याहत्तर लाख बहिणींना अपात्रवरून पात्रपर्यंत न्यायचं आहे आणि आपल्याला बारावा, तेरावा, चौदावा हप्ता मिळालाच पाहिजे, हीच मागणी मी सरकारकडे करतोय. माझ्या लाडक्या बहिणींना तेरावा आणि चौदावा, बारावा सुद्धा हप्ता द्यावा, हीच माझी सरकारकडे आहे. त्यानंतर ही जी लाडकी बहीण योजना आहे, तर या लाडक्या बहिणी योजनेचा जो चौदावा हप्ता आहे कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे? तर काय म्हटलं मी, ज्या बहिण्यांना जुलैचा हप्ता मिळालेला आहे त्याच बहिण्यांना, त्याच लाडक्या बहिण्यांना, त्याच ताई लोकांना ऑगस्टचा हप्ता मिळेल. मग कधी मिळेल? तर ऑगस्टचा हप्ता तुम्हाला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा ते गौरी पूजन या दरम्यान तुम्हाला मिळणार. हंड्रेड अँड वन पर्सेंट याची सखोल माहिती आपल्या समोर आलेली आहे. गणपती ते गौरी पूजन या दरम्यान लाडक्या बहिणींना तुम्हाला पैसे दिले जाणार आहे किंवा पैशाचा वाटप केला जाणार आहे. मग हा चौदावा वाटप हप्ता वाटप तिथे मी साडेचार हजार का लिहिले? तर हा साडेचार हजार लिहिण्याचं कारण आहे की जर या पंधरा दिवसांमध्ये, पंधरा डेज मध्ये काय झाली, योग्य पडताळणी झाली तर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना जून, जुलै प्लस ऑगस्ट असे तीनही भत्ते मिळालेले नाहीत त्या बहिणींना साडेचार हजार रुपये मिळतील. त्या बहिणींना जुलै प्लस ऑगस्ट हे दोन हप्त्याचं एकत्रित मिळतील म्हणजे तीन हजार रुपये. आणि ज्या बहिणींना सगळं मिळालेलं आहे तर त्या बहिणीला ऑगस्टचे पंधराशे रुपये मिळतील, बरोबर. मग हे कधी मिळणार? तर लक्षात ठेवा, गौरी पूजन पर्यंत प्रत्येकाच्या अकाउंटला जमा होतील अशी खात्री सरकारच्या काही माध्यमांकडून आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर एक खरंच लाडकी सुनबाई योजना सुरू होणार आहे तर नो, ही जी फेक न्यूज आहे, कोणत्याही रुमर्सला बळी पडू नका. लाडक्या बहिणींनो, ही सुनबाई योजना, सासूबाई योजना, मामाजी योजना, मामीजी योजना, आत्याजी योजना अशा कोणत्याही योजना येणार नाही आहेत. फक्त आणि फक्त लाडकी बहीण योजनाच आहे आणि हीच योजना आता पुढे राहणार आहे. फक्त एवढंच मला सरकारला म्हणायचं आहे की कोणत्याही बहिणीला अपात्र ठरू नका, प्रत्येक बहिणीला सरसकट पंधराशे रुपये तुम्ही द्यावे. सरसकट किती रुपये द्यावे? पंधराशे रुपये द्यावे, हीच माझी सरकारकडे मागणी आहे. माझ्या लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारचं मानधन वाढून तुम्ही देऊ नका, म्हणजे एकवीसशे पर्यंत करू नका. सरसकट माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये द्या.
आता लाडक्या बहिणींनो, तुमचं काम या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी सरकारपुढे ठाम दिसेल. जसं काल आपण व्हिडिओ घेतला, या व्हिडिओला सुद्धा तुम्ही आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली आजची मागणी की काय मागणी आहे आपली, आम्हाला प्रत्येक बहिणीला पात्र ठरवा. त्यानंतर दुसरी मागणी आहे की आम्हाला अपात्र का ठरवलं होतं याची तुम्ही यादी जाहीर करा आणि रिझन सुद्धा सांगा. या तीन मागण्या सरकारकडे आहे. एवढं बोलून इथे मी माझे शब्द थांबवतो. फक्त लाडक्या बहिणींनी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचं यावर काय मत आहे आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.